जीवन जगत असताना बाबा साधू संतांचं जीवन हे आपल्याला काहीतरी शिकून जात असतं. राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी यांचे कृपापात्र सतशिष्य गुरुमाऊली सद्गुरू पूर्णगिरी बाबांच्या जीवनातील प्रसंग. बाबा ज्यावेळेस बोरगावमध्ये राहत होते त्यावेळेस बाबांना त्रास झाला, अगोदर त्रास झाला आणि नंतर ह्या समाजाने त्यांनी डोक्यावर उचलून घेतलं. तरी बाबांच्या जीवनातील स्थिती, बाबांच्या जीवनातील जे काही विचारातील आचार विचार जे काही होते त्यात थोडाही तीळ मात्र सुद्धा बदल झाला नाही. बाबांचं सांगणं ज्या पहिल्यांदा जसं होतं त्याच प्रकारे ज्यावेळेस हा समाज बाबाला डोक्यावर घेऊन नाचायला लागला त्यावेळेस तेच बाबाचं सांगणं होतं. आम्ही जीवनामध्ये बाबा प्रत्येक वेळेस आमचे हेच होतं, आमचा मान झाला की आम्ही पाठीमागचं विसरून जातो आणि आमचा अपमान झाला की माणूस पाठीमागं विचार करत असतो, आम्ही काय काय केलं, हो मी काय काय करतो. माणूस क्रोधित होतो. बलवान त्यालाच म्हणतात की ज्याच्यामध्ये अपमान सहन करण्याची क्षमता असते. तुकोबाराय म्हणतात बळियाचे अंकित आम्ही झालो बळीवंत. साधू संतांनी अपमान सहन केला. हो, जगामध्ये अपमान सहन करण्या इतकं बाबा सामर्थ्य कोणच्याकडे नाही. हो, साधू संतांनी या जगाच्या हितासाठी फार कष्ट केले बाबा, फार कष्ट केले. हो, ह्या जगाचे बुडतं हे जन न देखावे डोळा, हे जग बुडत होतं, ह्या जगाने त्यांच्यावर केलं बाबा आक्रमण केलं. कितीक वेळेस साधू संतांनी केलं. तुकोबाराय तर म्हणतात की कोपला पाटील गावातील लोक हातामज भीक घाली कोण हो. गावातील प्रत्येक तुकोबारायला लोक वेडे म्हणू लागले. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे बाबाजीला सुद्धा आधी त्रास झाला, हो त्रास झाला. परंतु कोणी गाली दे, कोणी टाळी दे, हो कोणी शिवी दिली किंवा कोणी टाळी दिली तरी बाबाच्या जीवनामध्ये थोडाही तीळ मात्र सुद्धा बदल होत नव्हता. हो, तीळ मात्र सुद्धा बदल होत नव्हता. याला संत म्हणतात बाबा, संत म्हणतात. बाबांनी वेदनेच्या वेळेस गिरजा नदीला पूर आला आणि पूर आल्याच्या नंतर जे काही सामान होतं ते वाहिलं, वाहायला लागलं. पुढं चालून ते एका कडेला लागलं आणि कडेला लागल्याच्या नंतर लोकांनी सांगितलं बाबा सामान वाहिलंय. बाबाच्या ला आश्रमातलं लाकडं सुद्धा साईडला लागली होती. बाबांनी सांगितलं कुठे आहे? म्हणे खाली गिरजा नदीच्या पात्राच्या कडेला लागलंय. बाबांनी सांगितलं आणा ना जमा करून. बाबा तुम्हाला सांगायच्या अगोदरच जमा करून नेलं असतं, पण काय सांगा बाबा, प्रत्येकावर भगवान शंकर येऊन बसलाय. म्हणजे बाबा प्रत्येक लाकूड जरी तुमच्या आश्रमातलं असलं तरी त्याच्यावर नाग येऊन बसलाय म्हटले. नामा म्हणे केशवराजा चा केला नाही सालवी माझा, भगवान परमात्म्याने रक्षण करावं महाराज, भगवान परमात्म्याने रक्षण करावं. एवढे मोठा अधिकारी साधू संत अधिकारी असतात. हो, स्वतः भगवान परमात्मे ज्यावेळेस बाबाजी गेले तर ते सांग लोक सांगतात की त्यावेळेतील तिथले जे समाज सांगतोय, हो बाबाचे भक्त परिवार सांगायचे, बाबा तिथं गेल्याच्या नंतर ते काही जे काही सर्प त्याच्यावर बसलेले होते ते सरासरा उतरून पाण्यात गेले. हो, एवढा अधिकार संपन्न साधू असणारे बाबाजी. बाबांच्या चरित्रावर काहीतरी आम्हाला कथा ऐकल्याच्या नंतर आम्ही बोलत असतो. काहीतरी बाबांच्या हो जे काही शिष्य परिवार आहे, हो ते शिष्य परिवाराने जे कथा सांगितली त्यावर आम्ही चिंतन करत असतो. बाबा या साधू संतांनी आपल्यासाठी हे असं जीवन जगलंय. अर्भकाच्यासाठी पण ते हाती घेतली पाती पाटी. हो, अर्भकाचे लहान मुलासाठी शिक्षक जशी हातामध्ये पाटी घेतो, हो त्याप्रमाणे या साधू संतांनी आमच्यासाठी जीवन जगले बाबा, आमच्यासाठी. म्हणून तुकोबाराय सांगतात की तुका म्हणे पापे जाती संताची अजपे. अरे देवाचं मुख पाहिल्याच्या नंतर कोटी ब्रह्महत्या मुख पाहता जाती. हो, देवाचं मुख पाहायला जावं लागतं त्यावेळेस कोटी ब्रह्महत्या मुख पाहता जाती. परंतु साधू संताचं तुका म्हणे पापे जाती संताची अजपे. नुसत्या साधू संतांचं नामस्मरण केलं, त्यांच्या जीवनाचं जर चिंतन केलं तर महापातक हो महापातक जळून जात असतात. अशा महान संतांच्या चरणी कोटी कोटी दंडवत. जय जनार्दन, जय पूर्णगिरी. रामकृष्ण.
तोडूनी दुःखाचा हा घाट.